amravati शहरातील विधवा, परित्यक्ता आणि घटस्फोटित महिलांच्या कुटुंबातील किशोरवयीन मुलांना बेकायदेशीर कृत्यांपासून वाचवण्याकरिता दिव्य सदन सोशल सेंटर, वडाळी यांच्या वतीने एक महत्त्वपूर्ण जनजागृती प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 13 डिसेंबर रोजी पारधी कॉलनी, वडाळी येथील दिव्य सदन सोशल सेंटरमध्ये हे प्रशिक्षण शिबिर पार पडलेत. या उपक्रमाकरिता amravati पोलीस आयुक्तालयाचे विशेष सहकार्य लाभले.
दिव्य सदन सोशल सेंटर, वडाळी, amravati ही संस्था गेल्या 50 वर्षांपासून समाजसेवेचे कार्य करत आहे. सध्याच्या काळात किशोरवयीन मुलांमध्ये वाढत चाललेले बेकायदेशीर कृत्य, व्यसनाधीनता, वाईट संगत, मोबाईलचा चुकीचा वापर आणि सामाजिक गुन्ह्यांकडे ओढले जाण्याची प्रवृत्ती ही गंभीर समस्या बनली आहे. याच पार्श्वभूमीवर किशोरवयीन मुलांचे योग्य मार्गदर्शन व संरक्षण व्हावे यासाठी किशोरवयीन मुलांचे बेकायदेशीर कृत्यांपासून बचाव व संरक्षण या विषयावर विशेष प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात किशोरवयीन मुलांचे मानसशास्त्रीय वर्तन, गुन्हेगारीपासून दूर ठेवण्याचे मार्ग, कायदेशीर मदत, बालक संरक्षण कायदे तसेच पालक व मुलांमधील संवाद कसा वाढवावा यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पोलीस विभागाकडून दीप्ती ब्राह्मणे, पोलीस निरीक्षक, भरोसा सेल, प्रियंका कोटावार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सायबर सेल आणि अविद्या शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक, फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन या महिला अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. महिलांना व किशोरवयीन मुलांना कायदेशीर माहिती, सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. अशा प्रकारचे उपक्रम समाजासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचे मत व्यक्त करण्यात आले.